नमस्कार. सर्वप्रथम ह्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही माझ्यापर्यंत पोचलात, तुमचा अनमोल असा टाईम काढून तुम्ही ह्या व्हिडिओला क्लिक केलं आणि माझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला केला किंवा ह्या व्हिडिओला क्लिक केला, तर त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आभार आणि तुमच्या सर्वांना धन्यवाद. तर हा व्हिडिओ काढण्यामागचा माझा एकच उद्देश आहे आणि एकच मोटिव्ह आहे की मी कोण आहे, माझ्या आतलं प्रतिबिंब काय आहे, ते प्रतिबिंब उलगडण्यासाठी मी आज हा व्हिडिओ तयार केला आहे किंवा यूट्यूबची जर्नी मी स्टार्ट करणार आहे आजपासून. त्याच्यामुळे यूट्यूबचा हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर मी आहे Rakhi Patil, मी आहे महाराष्ट्राच्या मातीतील लेक. मी सकारात्मक विचारांची पुरस्कर्ती आहे. मला निगेटिव्हिटीपेक्षा पॉझिटिव्हिटी मला खूप लवकर अट्रॅक्ट करते. आजपर्यंत आयुष्यामध्ये खूप लहान मोठे असे अनुभव आले आणि त्या अनुभवातून शिकत शिकत, चुकत चुकत अजूनही मी चुकते, शिकते आणि पुढे जात आहे. त्याचप्रमाणे मला पाना फुलांमध्ये किंवा निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायला मला खूप आवडतं आणि देवावर नितांत अशी माझी श्रद्धा आहे. आजही आहे, आधीही होती आणि पुढेही राहणार आहे. त्याचप्रमाणे हे मी माझं अंतरंग सांगते, मी आतून कोण आहे. आणि त्याचप्रमाणे मला प्रामाणिकपणा खूप आवडतो. मी प्रामाणिक खूप आहे, स्वतःशी पण प्रामाणिक आहे आणि जगाशी पण मी प्रामाणिक आहे. मला त्यातल्या त्यात मला खरेपणा आवडतो की जास्तीत जास्त माणसाने खरं बोललं पाहिजे, खोट्याला इग्नोर करून खरं एक्सेप्ट केलं पाहिजे. त्याचप्रमाणे मी माझी जीवनशैली हिंदू आहे. तर हे होतं माझं अंतरंग. आता मी माझ्या बाह्यरंगाविषयी बाह्यरूपाविषयी सांगते. तर आपल्या गानकोकिळा लता मंगेशकर आणि ज्यांची जन्मभूमी आहे, त्याचप्रमाणे हाडामासाचे गुरु साने गुरुजी, त्यांची कर्मभूमी आहे खानदेश. तर त्या अंमळनेरमधल्या खानदेशमधल्या अंमळनेरची मी लेक आहे. मी खानदेशी लेक आहे आणि खानदेशी सून आहे. तर मी प्रॉपर अंमळनेरची आहे आणि माझं सासर हे धुळ्यातलं आहे. तर त्यासाठी पुण्यामध्ये आम्ही पुण्यात राहतो. आम्ही जॉबसाठी आम्ही इथं पुण्यात वास्तव्यासाठी आलेलो आहे. त्याचप्रमाणे माझं एज्युकेशन B.Ed झालेलं आहे आणि आता सध्या मी एक हाऊस क्वीन या तो Home Maker या तो मी एक होम ट्युटर म्हणून मी आज सध्या काम करत आहे. अशा प्रकारे हे माझं बाह्यरूप होतं. तर मी आजपासून माझ्या यूट्यूबच्या जर्नीला स्टार्ट करत आहे आणि माझ्या ह्या यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या ह्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये मला साथ द्यावी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, ही मी तुमच्याकडनं तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, एक विनंती करते आहे. तर तुम्ही मला अशीच साथ द्या आणि मला तुमच्यासोबत घेऊन चला, बस एवढीच एक मी एक विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.